तुम्ही या दोन गायांचं रेट सांगा व्यवस्थित, नेमकं फायनल.
एक सांगायला एक चाळीस आहे तुम्हाला. नाही नाही, एक चाळीस सांगितले, दहा कमी दे, एकतीसच्या भावाने.
आम्ही एक लाख दहा हजार म्हटलो, मग कुठं द्यायच्या?
नाही होणार भाऊ, एकतीसच्या भावाने देऊ.
मी बोलू एक शिवशान,
एक बोला तुम्ही, एक नंबर तुम्ही मुद्द्याचा बोला.
एक लाख वीस हजार दोन्ही गाय मन मोकळ्या द्या.
उई!
चला चलो.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहता Great Maharashtra चॅनल. मंडळी, मी आज आलोय लोणीच्या बाजारामध्ये. तर तुम्ही यांना ओळखताच, गणेश सर आपले नेहमीच इथं गाय विक्री करून देत असतात. नमस्कार गणेश, एकदा ओळख पहिल्यांदा नीट करून जावा.
नमस्कार नमस्कार.
बरेच दिवसापासून आपण व्हिडिओ बनवतोय, तर एवढा दिवस का बरं बंद होता?
बंद नव्हतं व्हिडिओ काढायचं कारण असं का सध्या तरी हैदराबादचं भरपूर कस्टमर माझ्याकडे चालू होतं.
हम्म.
डिसेंबर टू जानेवारी फेब्रुवारी म्हणजे मार्च एप्रिल मेपर्यंत कंटिन्यू ते चालू होतं, त्याच्यामुळे टाईम भेटत नव्हता.
हां हां
कंटिन्यू गाय इथं घेऊन हैदराबादला जाणं, त्याच्यामुळे व्हिडिओ टाईम भेटत नव्हता.
बर, आता कसं चालू आहे मार्केट?
एक दोन पाऊस झाल्यापासून एखादा मार्केट फास्ट होतं, एखादा मार्केट लूज होतंय, एखादी मार्केटला बाजार थोडासा वाढतो, एखादा मार्केटला परत कमी होतोय.
बर बर, आता सध्या कसं आहे?
आजचा बाजार थोडासा पाच हजार रुपये फास्ट होता कस्टमर त्या पटीत आल्यामुळं.
बर, आता ह्या सगळ्या गा गायी किती घेतल्यात तुम्ही?
आज तसं टोटल हैदराबादला या सर्व गाई अठ्ठावीस आणि गुजरातला पाच.
हम्म. बर, आपल्याकडे कुठं कुठं गाय विक्री होतात?
आपण ऑल ओव्हरमध्ये हैदराबाद, आंध्र प्रदेश, कर्नाटक, गुजरात, मध्य प्रदेश, हो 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 सर्व सर्व
हम्म. हम्म. बर, म्हणजे सगळे महाराष्ट्राच्या बाहेरच. बरं, आता ह्या कुठल्या ब्रीडमध्ये तुम्ही सिलेक्ट केले काय?
स मोस्टली सगळ्या गाई एच एफ क्रॉस च्याच सर्व आणि काही प्युअर एच एफमधल्या आहे.
हम्म. बरं, अंदाजे कितीपासून ते कितीपर्यंत आपल्याकडे गाय इथं मिळतात मार्केटमध्ये?
आपण हायेस्ट म्हणजे लोएस्ट रेट आपला पन्नासचा आणि हायेस्ट रेट आपला आठ अडू अडू अठ्ठ्याहत्तर हजारचा आहे.
हम्म. अठ्ठ्याहत्तर.
अठ्ठ्याहत्तरचा.
बरं बरं, तर जे नवीन येणार आहेत त्यांना तुमच्या तुम्ही काय सांगाल की मार्केटमध्ये येताना काय काळजी घेतली पाहिजे?
गाई खरेदी करायची यायची असेल तर एक दिवस आधी या.
हम्म.
तसा बाजार हा ओरिजिनल बुधवारचा राहतो.
हम्म.
एक दिवस आधी आल्याचं काय कारण पूर्ण मार्केटचा सर्वे होतो, व्यवस्थित गाय बघायला भेटतात.
हम्म. हां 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 ओके.
मंगळवारी खरेदी करू नका, बघा एक दिवस मुक्काम करा, बुधवारी खरेदी करा. म्हणजे प्रत्येकाची ओळख होईल, काय होईल, पूर्ण त्यांना एक अंदाज येऊन जाईल मार्केटचा.
मार्केटच्या आसपासमध्ये म्हणजे इथं भागात राहायची वगैरे सोय काय?
हो हो, मी सर्व व्यवस्था करतो. आपल्या फार्मवरती पण लोक राहू शकते ना.
बरं, आता गायच्या किमती आम्हाला दाखवा, कारण बरेच शेतकऱ्यांना हे लय खूप महत्त्वाचं आहे किमती.
ठीक आहे ठीक आहे, चालतं.
तर दाखवा पे आम्हाला गाय.
या बाय, या दोन गाय
हम्म. तर ते जे ज्या दोन गायी आहेत त्या कितीला घेतल्या?
या दोन गाय एक लाख त्रेचाळीस हजार रुपयाला घेतल्या.
एक लाख त्रेचाळीसमध्ये.
हो, या दोन्ही गाय एक लाख त्रेचाळीसला घेतल्या.
त्यामुळे काय काय खासियत काय आहे त्याची?
आता ही जी गाय आहे ही एच एफ गिर क्रॉस आहे, ही थोडीशी गिर क्रॉस आहे आणि ती प्युअर एच एफ मध्ये.
बरं, हम्म. दोन्ही म्हणजे ठरवूनच घेतले का वेगवेगळे घेऊन?
नाही नाही, दोन्ही सोबत जोडा घेतलाय.
बरं, व्यापारी होता का शेतकरी?
नाही व्यापारी असला ती काय सोड.
आता याची मिल्क कॅपॅसिटी किती आहे?
इकडची गाय कमीत कमी वीस प्लस चालायला पाहिजे ही, कारण ही ना सध्या थर्डला आहे आणि तिकडची सेकंडला आहे, ती सेकंड लॅक्टेशनला आहे.
हां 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 हां.
इकडची वीस प्लस चालन, ती अठरा एकोणीस लिटर पण दूध देईल.
आता ही जी गाय आहे ती कितीला घेतली?
ही आम्ही अठ्याहत्तर हजार रुपयाला घेतली.
बरं, टॉप क्वालिटीची.
आता दूध काढलं तिचं बरं का, पण काय होईल शेतकरी आपल्या शेतकरी वराच गैरसमज होईल का एवढी मोठी गाय कास काबर छोटी दिसती.
हां हां हां
आम्ही ज्यावेळेस सौदा केला त्यावेळेस तिचं कमीत कमी पाच लिटर दूध मी माझ्या हाताने काढलेलं आहे.
बर, एवढी तगडी गाय जी घेतली आहे ती एवढ्या कमी किमतीला कशी काय सध्या मार्केट?
नाही, आम्ही खूप घासून व्यवहार केला.
बर.
आमचे जे हैदराबादचे माणसं होते ते सत्तर बहात्तर पर्यंत मागत होते आणि समोरच्याची अपेक्षा नव्वद पंच्याण्णव पर्यंत होती.
हम्म.
पण मग आम्ही घासून व्यवहार केला, अठ्ठ्याहत्तर पर्यंत घेतली.
हां हां थोडं बरं, आता किती मिल्क कॅपॅसिटी, किती वेळा व्यताच आहे?
ही सेकंड लॅक्टेशनला आहे, दुसऱ्या वेताची गाय.
हम्म.
आत्ता ह्या लॅक्टेशनला कमीत कमी तिने वीस प्लस तरी दूध दिलं पाहिजे, एक आमचा अंदाज.
वीस प्लस. बरं, म्हणजे आता ही तर जी गाय आहे ती प्युअर एच एफ मध्येच आहे.
प्युअर याच्यामध्ये
बरं, आता दुसरी गाय दाखवा. आता समोरून जे गाय बघतोय आपण त्या जोडी घेतली आहे का?
आप नाही, जोडा घेतलाय.
हां, कितीला बसला?
हा जोडा एक लाख अठ्ठेचाळीस हजार रुपयाला घेतलाय.
एक लाख अठ्ठेचाळीस हजार.
हा, एक त्याच्यातली पहिल्या वेताची ती जी प्युअर दिसती ती पहिल्या पहिल्या वेताची आणि ही दुसऱ्या वेताची.
हां, बर.
ती दाताला दोन दाते आणि दाताला सहा दाते.
हम्म. अं, वेत किती आहे त्याचं दोन्हीचं?
नाही नाही, ही दुसऱ्या वेताची आहे काळी आणि ती जी काळी मांडी बघतो आपण ती पहिलं रोई.
हम्म, हम्म. हां, पहिला रोय.
हो,
किती दूध देईल तरी अंदाजे?
पहिलं रोग आहे तरी कमीत कमी पंधरा प्लसच्या वरती चालेल ती गाय.
पहिले? हां.
हो, आणि ही कमीत कमी बावीस पंचवीस पर्यंत चालायला पाहिजे.
हम्म.
कमीत कमी आपण वीस तीस वीस तीस गाय कंपल्सरी हैदराबादला पाठवत राहतो.
ओके, आता तुमच्याकडे कुठल्या भागातले लोक आल्यावरच देता असं काय ठरवलंय का?
नाही नाही नाही, असं काही नाही. आपल्याकडे कोणत्या भागातले आलं तरी चालतं, काय अडचण असं काही नाही.
बरं, काय काय खासियत आहे तुमच्याकडेच का लोक? कारण मार्केटमध्ये बरेच व्हिडिओ बनवणारे असतील किंवा बरेच लो- व्यापारी असतील, तर तुमच्याकडेच काय यावं?
आपल्या व्हिडिओच्या मा माध्यमातून विठ्ठल दादा एक किरण पाटील म्हणून कर्नाटकचे माणसं आहे, त्यांनी व्हिडिओ बघितल्यानंतर माझ्याकडे कस्टमर आलं कर्नाटकचं, त्यांनी वीस गाय घेतल्या.
हम्म, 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 हम्म.
त्याच्यातलं एका गाईचं सड तिथं गेल्यावर ती मुख निघालं. मी इथं चेक केलं होतं, पण ती जादा कच्ची असल्यामुळं ते समजलं नाही.
बर. हां हां
आमच्या गाईची खरेदी होती ऐंशी हजार रुपये, त्या गाईची किंमत ऐंशी हजार रुपये होती.
हां हां
नाही तर मी आत्ता पण त्यांना फोन लावतो, तुमच्या समोर स्पीकर करतो.
हां
त्यांना ज्या गाईचं सडमुख नेलं त्या दिवशी मला ज्या दिवशी व्हिडिओ आला का ह्या गाई सडमुख आहे, मी त्यांना वीस हजार रुपये रिफंड केले माझ्या हातानं किंवा तुमच्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
हां
जे कोणी शेतकरी वर्ग माझ्याकडून गाय घेईन, सडमुखी अंगपडी या दोन गोष्टीला जबाबदार मिळेल.
हां हम्म.
दुधाची गॅरंटी नाही देत, कारण दूध हे तुम्ही कसं काय रिॲक्ट करता किंवा तुम्ही मेंटेनन्स कसं करता सगळं त्याच्यावरती.
बर, आता ही जी गाय आहे ती कितीला घेतली?
ही पासष्ट हजार रुपयाला गाय खरेदी केली.
पासष्ट हजार.
हो हो, पहिलं एकच नंबर गाय भेटली, एकदम हिशोबात भेटली.
चांगली बसली की म्हणजे किंमत? हां हां. तर अंदाजे किती दूध देईल पहिल्या त्याला?
तरी पण सोळा सोळा लिटरच्या प्लस चालायला पाहिजे डेली. हा, दररोजचं सोळा लिटर दूध दिलं पाहिजे तिने.
हां, क्रॉसमध्ये जरा येते.
थोडीशी थोडीशी जर्सी आपलं एच एफ क्रॉसमध्ये आहे थोडीशी.
बरं बरं. आता ही हैदराबादला चालले, दाताला काय बघितलं का?
हो हो, दोन दात देईन. नाही
बरं, म्हणजे फिक्स रेट सांगताय का काय तुम्ही?
नाही नाही, जी खरेदी केली ॲक्च्युअल आपण तो सांगतोय.
हां हां. मग त्यांनी किती सांगितलं होतं?
तिने आम्हाला मस्त तशी ऐंशी पंच्याहत्तर सांगितली होती.
हं.
तुम्हाला जर वाचलं आपल्याकडे जे कस्टमर आहे ज्यांनी घेतल्या खरेदी आपण त्यांना पण बोलू शकतो ना.
बरं बरं. मग तुम्ही म्हणजे जे सांगताय ते रेट ओरिजिनल आहे.
हो हो, जे आहे तेच, उगाच काहीतरी कमी सांगायचं शेतकरी वर्गाला बोलते नाही.
हां हां हां.
जो ॲक्च्युअल रेट खरेदी केला तोच आपण दाखवतोय.
बरं, दुसरी दाखवा. आता ही जी गाय घेतलेली आहे ती कितीला घेतली?
ही सत्तर हजार रुपयाला काय खरेदी केली.
बरं, आता हिचं काय खासियत आहे?
ही जर्सी आपल्या एच एफ क्रॉसमध्ये आहे.
हं.
आणि सत्तर हजारला खरेदी केली. ही शि- शिवाय चार दात गाय आहे.
चार दात आहे.
हो, चार दात गाय.
बर, आता किती दिलं मग दूध?
ही अठरा वीस लिटर दिली.
एवढे जास्त?
शंभर टक्के दिली. कमीत कमी ज्या- ज्याच्याकडनं खरेदी केलं त्याने आम्हाला सांगितलेलं आहे पंधरा तारखेत तिला नऊ महिने कंप्लीट होत्या.
हम्म. बर.
त्याच्यानंतरचे नऊ दिवस घेती नाही घेती ती नाही सांगू शकत, पण पंधरा तारखेला नऊ महिने तर तरी तिच्या आधी पहा तिची कास ठेवून एकदम परिपक्व झाली.
हम्म. हम्म, हम्म. म्हणजे तुम्ही ते कासाकडे बघून म्हणजे त्याच्यावरनं ते अंदाज लावताय.
हो, आणि तिची कास ठेवण आणि मिल्क लाईन ब्लड लाईनची गाय गाय ती, कारण ज्याच्याकडनं घेतली तिने सांगितलं याच्या आईनी पहिल्या वेताला बावीस तेवीस लिटर दूध काढलेलं आहे
हम्म. हा हा. हम्म, हम्म.
त्या हिशोबाने.
बर, आता हे जर फायनल पासष्टला तुम्हाला मिळाली.
नाही नाही ही नाही, त्याच्या आधीची पासष्ट ही सत्तरला घेतली आपण.
हम्म. सत्तरला घेतली.
हो, सत्तर हजारला घेतली.
बर, कितीला घेतली?
ह्या गाय आम्ही एक खट्टी चार गायांचा सौदा केलेला आहे.
म्हणजे एका वेळेस चार गाय एकाच व्यापाऱ्याकडनं?
एका वेळेस चार गायांचा सौदा केलेला आहे. हो, एकाच मालकाकडनं चार गाय खरेदी केलेला आहे.
हां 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 हां
आता आपण जी व्हिडिओ गाय व्हिडिओत गाय जी बघतोय ना, तुम्ही तिचा बॅक साईडचा जो जो पुठा म्हणतो आपण, अरुंद खांदा, तो खांदा बघा, तिची हाईट जर त्या त्या कस्टमरने किंवा त्या शेतकऱ्याने जर व्यवस्थित मेंटेनन्स केला तर ह्याच टायमाला वीस प्लस गाय चालायला पाहिजे माझ्या अंदाजानुसार.
हां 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 हां. बर, मग आता हे सिंगल कितीला बसली तुम्हाला?
नाही, सिंगल नाही म्हणता येणार. आम्ही चार गायांचा सौदा केला आहे त्र्याहत्तर हजारच्या भावाने.
हं, हं. हो.
ह्या ह्या पॅटर्नच्या तीन गाया आणि त्यातली एक छोटीशी गाय व्यालेली, छोटीशी म्हणजे जास्त नाही, मीडियम पॅटर्न.
हां,
त्या बाकी त्या गायांमुळे या गायला ओढला आम्ही त्र्याहत्तरच्या भावाने.
म्हणजे तुम्ही एकदम चार चार सेट घेतल्यामुळं अं, ओके, म्हणजे ती पण या म्हणजे तुमच्या बाजारामध्ये तुम्ही पण हे सिस्टीम केल्यामुळं स्वस्त गाय.
रेटमध्ये भेटला व्यवस्थित. हो, रेट व्यवस्थित व्यवस्थित भेटला.
हां हां. बरं, आता ही गायचं काय माहिती?
त्या चार गायांमधली गाय आहे, प्युअर एच एफची गाय आहे.
हम्म. तुम्ही आता म्हणला ते बारकी तीच.
तीस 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 गाय.
हां हां. ही पण त्र्याहत्तरलाच.
हो, फक्त दोनदा ते प्युअर क्वालिटीची गाय आहे.
हां हां हां.
शिवाय पहिला रोज.
पहिला रोज आहे.
हो, पहिला रोज गाय.
तरी पण हे किती दिल दूध?
पहिल्या वेतालाच कमीत कमी अठरा लिटर तरी चाललीच पाहिजे शंभर टक्के, कारण पहिल्या वेताला तिची लाईन पाम दुधाची शिर दिसते तिला.
हम्म, हम्म. अ, बरोबर आहे. शिर शिरेवर तुम्ही बघता म्हणजे आणि सडामध्ये आणता हे- ह्याच्यावरच तुम्ही आणि तिची ठेवण.
बरोबर बरोबर. गाय गाय बस. आणि जातीला जास्त प्राधान्य देतो, कारण दूध चाललं पाहिजे.
हां हां. हम्म.
जनल्यानंतर कमीत कमी पुढचे नव्वद दिवस तरी ती दुधावरून कमी नाही झाली पाहिजे.
बरं, आता ही गाय इथंच येईल का?
आत्ता जनली ती.
मग आता हे कसे के ह्याचं केअरिंग कसं करणार तुम्ही, कसं पाठवणार?
आता आम्ही आता आमचा डॉक्टर आलेला आहे, आम्ही प्रत्येक गाईचं कंपल्सरी टेम्परेचर चेक करतो.
हम्म. हम्म.
ज्या वेळेला टेम्परेचर असेल तिला प्रॉपर ट्रीटमेंट देतो.
हम्म. हम्म.
आता देतोच, पण हिला आम्ही काय करणार, एक तर एक जबर किंवा हार्मोटोन्स हिला आत्ता पाजणार, प्लस एक कॅलेबजल देणार, धनुर्वाताचं एक इंजेक्शन मारणार, मेलनस प्लेक्स मारणार.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे ती बाय ट्रॅव्हलिंगमध्ये सहाशे किलोमीटर जरी गेली, तिला कसलाही ट्रबल येणार नाही,
म्हणजे हे जाणार काय प्रॉब्लेम नाही ना?
काहीच प्रॉब्लेम येणार नाही तिला, एकदम क्लिअर जाणार.
बरं, ही कितीला घेतली काय
ही पंचावन्न हजार रुपयाला काय घेतली.
फक्त?
हो हो, हे काय ज्याची काय घेतली ते सोबत आहे, यांची काय घेतली.
किती वेळ? हां.
आता हे समोर जे दिसते ते कितीला घेतले?
हा जोडा घेतला एक लाख दहा हजार रुपयाला.
एक लाख दहा हजारला.
दोन गाया.
बरं, स्वस्त बसला की.
दोन्ही दुसऱ्या दुसऱ्या व्यताच्या आहे आणि एक लाख दहा हजारला दोन्ही गाय घेतल्या.
हम्म. बरं बरं. मग आता ह्या ज्या गायी तुम्ही घेतल्यात, सगळ्या सिलेक्ट केल्यात, एकदम किती टाइम लागतो सगळं खरेदी करायला?
अं, जर दहा बारा गाय असल्या ना तर मग खरेदीला टाइम नाही लागत, सिलेक्शनला होतो व्यवस्थित.
हम्म.
पण ज्यावेळेस तीस चाळीस गायांचं कस्टमर येतो मग त्यावेळेस त्रास होतो.
हम्म.
कारण काय करतो आपण, प्रत्येक गाई सौदा झाल्यावर मी स्वतः त्या गाईचं सड चेक करतो.
हम्म. हम्म.
थोडा जरी डाऊट आला तर आम्ही गाय लगेच त्या जागेवरती कॅन्सल करतो, मग परत दुसरी गाय.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे थोडासा टाइम लागतो. पण दहा गायांना एक रँडमली तीन चार तासात होऊन जातात व्यवस्थित.
बरं, आता ही जोडी घेतलेली ते दूध किती दिल तरी?
सोळा सोळा लिटर दूध काढते डेलीचं, शंभर टक्के.
दोन्ही पण? बरं, एक लाख अ, दहा हजार रुपयाला.
दहा दहा हजार हो.
ठीक. तर आता तुम्ही ह्यांना गाय दिलेत सगळ्या.
हो हो.
कहाँ से आए हो?
हेलमेट है, इब्राहिमपट्टनम, हैदराबाद है, हैदराबाद
हैदराबाद.
हैदराबाद.
और रंगारेड्डी जिला, हैदराबाद, इब्राहिमपट्टनम मंडल, हेलमेट ग्रामम.
ओके, तुम्हारे लैंग्वेज में बताओ, कैसा है वो, कैसा आदमी है वो?
वो अच्छा है, वो तीस गाय है वो दिया, वो तीस गाय है दिया, वो सस्ता रेट का दिया.
हम्म. हम्म, दिया. हम्म. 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 हम्म.
वो गणेश का वो शुभन वो गाय खरीद कर रहा.
हम्म. अच्छा, अ, तेलुगु में बताओ,
अच्छा. हम्म.
तुम तुम तेलुगु में माटलाड पुरा.
तुम्हारे लैंग्वेज में बताओ. हम्म.
మాది హైదరాబాదు, రంగారెడ్డి జిల్లా, ఎలిమినేట్ గ్రామం, ఇబ్రాహీంపట్నం మండలం.
हम्म.
మేము మహారాష్ట్ర వచ్చినాం.
हम्म.
ఆ లోని మార్కెట్లో ఓ ముప్పై ఆవులు తీసుకున్నాము.
हम्म.
మాకు గణేష సస్తాల మాకు ఆవులు ఇప్పించిండు.
हम्म.
ఆయనకు ఆవుకు ఒక ఆవుకు ఐదు ఐదు వందల లెక్క తీసుకుంటాడు. మాకు అన్ని విధాలా మంచిగా చూసుకుంటాడు.
हम्म.
మనల్ని అంతా బండి మీద ఎక్కించి కూడా తోలిస్తాడు. దగ్గరుండి కూడా అన్ని జాగ్రత్తలు తీసుకొని పోంచివాడు చేస్తాడు.
हा. हा. ओके. आता तुम्ही यांना जे सगळ्या दिले तर रेग्युलर तर जाते गाडी तुमची, तर मग आता आपल्याकडे शेतकऱ्यांना तुमचा काय शेवटचा काय सल्ला असेल?
बरोबर. सध्या पावसाळ्याचे दिवस आहे.
हम्म.
काय खरेदी करायची असेल तर मंगळवार एक दिवस आधी या माझ्याकडे, मी त्यांची राहायची व्यवस्था करतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जेवढा काय खरेदी करायची असेल तेवढा पण व्यवस्थित रेटमध्ये काढून देतो, ती जबाबदारी करतो मी.
बरं, काय फसवणूक नाही?
नाही, माझ्या हाताने गाय घेतलं सडमुखी अंग पडलं शंभर टक्के जबाबदारी माझी.
हम्म. बर.
मस्टडीजला मी बांधून राहणार नाही.
हम्म.
दुधाला मी मी वीस लिटर बोललो, दोन एक लिटर प्लस मायनस होईल.
हम्म. बरं बरं. दुधाचं फक्त शेवटी कसं सांभाळायचं त्याच्यावर राहणार.
कारण पुढचा शेतकरी कसा का त्या पद्धतीत तिला गायला ट्रीटमेंट देतो, काय करतो त्याच्यावरती डिपेंड आहे.
बरं, आपला हा बाजार कधी असतो, किती ते किती वाजेपर्यंत असतो टायमिंग?
सकाळी बुधवारी सातला चालू होतो आणि मोस्टली एक दोन तीन वाजेपर्यंत भारीतला भारी मला दोन तीन वाजेपर्यंत शिल्लक राहतो.
आणि येण्याचा मार्ग कुठला कुठला बेस्ट आहे?
मग आता कस्टमर कोणत्या साईडचे तर त्याच्यावरती डिपेंड आहे. पण मग बाय डायरेक्ट शिर्डीला येऊन जरी थांबले, मला फोन केला तर मी त्यांना पिकअप करू शकतो.
बर. हम्म. शिर्डी जवळ आहे.
हो, शिर्डी जवळ मला वीस किलोमीटर फक्त.
हां, तो आप फ्लाईट साथ हो इधर?
हो, कार में, कार कार का
कार लेके.
बाय कार.
हाँ.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला गाई खरेदी करायची असतील तर नक्कीच यांच्याकडे तुम्ही संपर्क साधू शकता. हा व्हिडिओ तुम्ही कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही जर लो- लोणीच्या बाजारला आला असाल आणि तुमचा काय अनुभव असेल ते पण कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.